ब्राईट स्टार इंग्लिश स्कूल मंठा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे जालना जिल्हा सहसंपादक डॉक्टर आशिष तिवारी यांनी दिलेल्या माहितीनुसार, मंठा येथील ब्राईट स्टार इंग्लिश स्कूल येथे 26 जानेवारी 2024 प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या वतीने काढण्यात आलेल्या प्रभात फेरीमध्ये छोट्या छोट्या बालगोपाल विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून प्रभात फेरीचे आकर्षण वाढवले. तर भारत माता की जय, वंदे मातरम, एक रुपया चांदी का, देश हमारा गांधी का हे नारे चिमुकल्यांच्या तोंडून मन मोहून घेणारे होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक उमेश राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर विविध देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद सुभाष निर्वळ, अशोक चव्हाण, वामन राठोड, गणेश खिस्ते, सौ पायल राठोड, कुमारी मानसी गोल्डे, सौ इंगळे, सौ शेंद्रे, सौ दराडे, सौ राठोड, सौ चव्हाण, सौ मस्के, सौ राठोड यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.